नमस्कार मैत्रिणींनो, तुमची Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला सोयाबीनपासून सोयाबीन कबाब कसे बनवायचे ते सांगणार आहे. खायला अत्यंत चविष्ट असे हे सोयाबीन कबाब आपण घरच्या घरी कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने ते आज आपण बघणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपल्याला जितपत कबाब बनवायचे त्यानुसार आपण सोयाबीन घेऊ शकतो. हे बघा, मी पावशेर सोयाबीन घेतली आहे, तिला व्यवस्थित साफ करून घ्या. एका पातेल्यामध्ये घेतली, तिच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि सोयाबीनला व्यवस्थित उकळी आणून घेऊया. जितकी व्यवस्थित उकळल्या जाते तितकी व्यवस्थित लूज होते आणि पटकन बारीक होते. या पद्धतीने सोयाबीन उकळून घेतली, तिला आता आपण काढून घेऊया. त्यातलं सर्व पाणी व्यवस्थित निचरून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तिला टाकून दळून घ्यायचे आपल्याला. या पद्धतीने पाणी निचरून नंतर दळून घ्या. सर्व सोयाबीन दळून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर सारा लसूण घेतला आहे, अद्रकचे तुकडे, हिरव्या मिरच्या ते घालून घेऊया. थोडेसे जिरे घालूया आणि जिरे हे आवर्जून घाला वाटण करताना. याचं आता वाटण करून घेऊया. सर्व वाटण आता आपण जी बी सोयाबीन दळून घेतली त्यात घालून घेऊया. भरपूर सारा कांदा घालूया. कांदा हा आवर्जून जास्त घाला. दोन ते तीन मध्य आकाराचे गाजर बारीक असे किसून घेतले त्याला घालून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद पावडर, धनाजिरा पूड, एक चमचा इतका तुमच्या घरामध्ये जो बी गरम मसाला असेल त्याला घालून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि मिश्रणाला व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घेऊया. मीठ मिरची जितकी व्यवस्थित मिक्स होते ना तितके कबाब हे खायला छान लागतात. सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी इतकं डाळीचं पीठ घालूया. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जसं डाळीचं पीठ लागेल तसं टाकून घ्या. मी एक वाटी इतकं डाळीचं पीठ टाकलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याचे आपण आता कबाब बनवून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता. मी या पद्धतीने गोल आकारामध्ये लांबट बनवून घेतले. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवले. आपलं तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे बी आपण कबाब बनवून घेतले ते तळण्यासाठी टाकूया. एका बाजूने व्यवस्थित तळू द्या. तळल्यानंतर झाऱ्या घालून त्याला उलट करून घेऊया. आता आपण हे बघा, त्याच्यावरचे बबल्स कमी झाले म्हणजे आपले कबाब व्यवस्थित तळले. आता आपण त्याला उलट करूया आणि दुसरी पण बाजू व्यवस्थित तळून घेऊया. याच पद्धतीने एकदम कुरकुरीत खायला अप्रतिम असे आपले सोयाबीन कबाब तयार झाले. झटपट होणार हे कबाब आहे. सर्व कबाब आता आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तुम्ही हे कबाब सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाल्ले तर अप्रतिम असे लागतात. हिरव्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकला आहे, तो तुम्ही बघून त्या पद्धतीची चटणी बनवू शकता किंवा असे जरी खाल्ले तरी खायला अप्रतिम असे लागतात. नक्की या पद्धतीने कबाब बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने कबाब तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.